हा बोल की बाळा. नाही आता इकडं ते भैया म्हणला जाऊन येऊ, चिंगळ्या काय लक्ष देत नाही, त्यामुळं म्हणलं मग जाऊन यावं रानातनं. काय काम होतं? काय विचारायचंय? काय कोणती स्वाती? अगं बाळा खरंच मला स्वाती माहित नाही, तुझ्याशिवाय माझा जीव आहे का कुणाव? अशी काय अडगत करते? आपण किती वेळा फिरायला गेलो तुला माहिती आहे ना. आणि मग मी तुला किती वेळा समजावलंय, का असं करते अड्यागत? बा तू माझं गुलाबाचं फुल आहेस, आणि गुलाबाचं फुल सोडून मी झेंडूच्या फुलाच्या मागे लागेन का? खोटं का बोलीन मी तुझ्यावर? अगं शपथ नाही, मला माहितच नाही ती स्वाती कोण आहे. तुला माहिती आहे ना आपण किती वेळा फिरायला गेलोया. तुझ्यासाठी मी छातीवर बदाम काढणार आहे. आणि आपण वाईच्या स्टँडवर किती दिवस काढलेत ग? तुला तू बघितलंस का मला कधी कुठल्या पोरगीकडे बघताना? अगं बा तू माझी जान आहेस, तुला सोडून दुसऱ्या पोरगीकडे बघीन का मी? ठीक आहे, I love you.
त्याच्या यायला भैयाबर भांडायला पण उचलला काय मँगो बायच्या माणसानं? तर काय दिसताना झालं तर ती बंडाबा गेला कुठं?
हम्म
बंडबाय,
थांब ग, ही येडा आलंय कशाला हाक मारतोय बघतो, आणि तुला माघारी फोन करतो.
बंडबाय,
आलो आलो, दहा मिनिटात फोन करतो माघारी. ही येडा आलंय काय म्हणतोय एकदा बघतो आणि लगेच तुला फोन. बाय. तुझ्या आईला आलं वाटतंय चिंगळ्या चावी घेऊन. आता बाया तर माया नावानं शिमगाच करणार आहे. चिंगळ्या, ए चिंगळ्या, ए बोंबल भिक्या कुठे रे गेले? चिंगळ्या, मी येलं का काय? चिंगळ्या चिंगळ्या,
इकडे इकडे
अरे तिकडे काय जग मारते, खाली ये.
थांब दे.
अरे चल लवकर बाबा, एवढा वेळ काय करत होता?
आलो की बाबा. भैया कुठे?
चावी आणलीस का?
भैया कुठे?
विहिरीवर गेलाय.
चावी आणली.
चल लवकर.
इकडे कुठं आलेस पण भैया तिकडे? तू इकडे काय फपालतायस?
अरे मी फोनवर बोलाय गेलतो थोडा वेळ, म्हणलं आता बोलावं मग.
फोनवर घेत तू तुझं. अरे तू इकडं, भैया तिकडं, तुम्ही इकडे काय जखा मारायलास होय?
बाया गेलता विहिरीवर, मला आलता फोन म्हणून मी तिकडे फोनवर बोलाय गेलो.
चावी आणायला पाटला आला आणि आता आता तुम्ही मला सांगतोय गाडी द्या मला, आता गाडी द्या ना. आलो भिजत आता.
अरे पण आपल्याला मोटरवर काढायची या.
बरं भैया कुठे?
मैंगो भाई, पाटिल के लड़के को इधर बांध के रखा है, अपना फॉर्च्यूनर भेजो इधर, उसको लेके जाने का है.
हम्म हम्म हम्म.
भाई को बताना, दो दिन से खाया नहीं मैं, पेट में ब- दाना नहीं.
अरे इसका बताओ ना.
रुक, मैं बोलता हूँ भाई को पैसे का.
भाई, देखना इसका जल्दी क्या करना है.
देख रहे हो क्या बोल रहा है उसको?
ए.
उसके वो निकालो, वो निकालो.
हम्म. अरे मला सोडा का? सोडा तुम्हाला काय गोडा हॉटेलला जेवायला घालतो. अरे सोडा की.
सिरियस आहे बाया, चल पटपट.
चला, हाय का असेल ते बघू, चल.
असल का म्हणजे कुठं जातोय तो?
नाही नाही.
आज एका कामाला तास लावायची सवय लागली तुला.
तर ठेवला की मला घरी तिथं पावसात.
अरे पण दहा मिनिटाच्या अंतराव घर नाही.
गाडी गाडी हाका मार त्याला.
उशिरात उशीर करायचा भैया. ए भैया,
भैया भैया,
याला कुठं गेलं हे कातवड्यागत कुठं बी बसतंय जाऊन.
मग तू इकडे कशाला आला सोय?
कोण आल्या बोलाय नकोय मग.
नाही बोलायला पाहिजे की एक दिवशी तुझी जाण झाली दुसऱ्यावर पोहे नंतर बसशील इथंच राहणार भैया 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 करत
तुला वाटत नाही का लय बोलतेस म्हणून?
बोलते.
तुला म्हणतोय स्वातीभर जुळव, ते जुळवायचं तर म्हणून माझी माप करतोय तू.
ते स्वाती फिरती वाईटल्या पोरांवर गाडी हो, जाते पाच गणीला.
तुला बरी गावाची माहिती हो, त्यामुळे आप्पाची कामं जुळवून आपण बसतोय गावाच्या नावक्या करत.
उगाच काय म्हणत नाही तुम्हाला. चला भैया हाक मारा.
तू मार.
मीच मारू होय.
गडी कोण आहे कुठं?
बरं बरं भैया.
पडलं का काय घरी ठोक चेक करायचं
अ त्याच्या आईला पवा येत नाही बाबा त्याला.
आयला मग गळ टाकायला लागते का काय?
पवा येत नाही म्हणजे आता अवघडच आहे.
आप्पाचा नंबर आहे का?
हा आपा काय आमचं गेलं मुंबईला.
आप्पाचा नंबर आहे का? कशाला
भैया
दिसायचं मागं ना कुठे हिथं हिरी.
ए फोन लाव की बाबा.
आम्हीच फोन लावतो बाबा, नाही तर ते येडं त्याला कशाचा बी राग येतो.
लाव बाबा लाव.
एक खेळ आहे का?
हिल करा तुला जाण्याचा राग येत नाही. कुठे गेलं काय अरे गेलं कुठे डोक्याला आमच्या ताप एक लावलं तू
लावलाय फोन आता, काय म्हणतोय कळल आपल्याला लगेच. आईला रिंग वाजते पण फोन काय गडी उचलाय माग नाही.
आता रे. तिथेच काय आवाज येते कुठे तुम्ही?
तुला कुठं आवाज येतोय?
अरे काय झोपलं बिपलं काय इथं? म्हणा बा
मला बरा आवाज येतोय इकडं, मला तर येईना.
त्याच्या हो, अरे इथं फोन आहे म्हणा बा.
इथं फोन ठेवून कुठे गेला असेल ते?
ओ इथं फोन भैया.
अरे बाबा तू कशाला आहे बाबा?
अरे गेला कुठे?
अरे ते इथं असेल, इथं झोपला असेल.
अगं भैया गेलं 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 गेलं.
अरे बाबा बोंबलं नक, त्याला माहिती ना कशाचा बी राग येत, ते फोन टाकून गेला असेल घरी.
अरे तळाला दिसला ग.
तू उठ, आपण घरी जाऊन बघू त्याला.
गेलं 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 भैया.
उठ लवकर. अरे तू उठ नाही तर ढकलून तू बोंबलं.
गेलं की तू मग तू का थांबला नाही त्यांच्यापाशी?
अरे तू उठ, बोंबलं नको, नाही तर तुला चापटीन धरून.
तुला सांगितलं आता काय करू?
अरे मी फोन, तू घरी चल पाहिला मला. अरे बाबा तुला सांगतोय तेवढं कर. सत्तावीस वर्ष झाले आम्ही एखादे, त्याचा खडा ना खडा मला माहितीये. ते मोबाईल देतो टाकून बोंबलत घरी गेला असेल. चल तू फक्त बोंबलं नको बाबा.
अगं, अ- अहो, त्या भैयाला काय झालं तर पाटलांना परत जमल का?
जमल का म्हणजे?
अरे त्यांना सावरा जमल का? काय झालं भैयाला तर असं म्हणतोय.
मग नीट बोल की असा.
मग मग मी काय बोललो?
चल लवकर घरी. एवढं वाटतंय ना जाता जाता आपण सगळे मसाला बिसला बघत जाऊ. तुला लोड घेऊ नको, बोंबलू नको ठोटा, नाही तर गावातली मला काय म्हणतील.
पाटला म्हणते मला बाबा आली हो.
अरे बघू आपण बाबा, लय लोड घेतोय का तू एक.
अरे दत्तू भाई, किधर है भाई तू?
हाँ बोलो म्यांगो भाई.
ए भाई, पाटिल का बच्चा है ना, उसको उठा लिया है. पांच पेटी भाई भेज देना भाई.
अरे कल मैं तिकडे बारामती को गए थे गाया लावने को, सब पैसा खत्म हुआ. तेरे को पाँच क्या, मैं दस देता. तुम एक काम करो, मैं पाटिल का नंबर भेजता है तेरे को, उससे मांगो. आई बात समझ में? हाँ रखू क्या? हाँ ठीक है. हाँ.
आईला मुंबईला गेले की गरम होते, इथं पावसाची चिपळी सर्वी. कुठनं आगीतनं उचलून फुफुट्यात पडलो. यानं आता काय काय गोंधळ घालून ठेवलाय काय कळना आता. बाया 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 बाया. आ, भैया आणि चिंगड्या कुठे गेले आता कंटाळा आलाय, म्हणजे पसरतो. आईला कोणी फोन केलाय काय कळना.
पाटिल, अरे बम्बई का अल्लू डॉन बोल रहा है, मैंगो भाई.
हॅलो मँगो भाई, कुठला मँगो भाई?
तेरा बच्चों को उठा के लाया है. दो दिन के अंदर तूने पांच लाख रुपया नहीं भेजा, तेरा बच्चों को काट के तेरा घर भेज दूंगा.
पाच लाख? पाच लाख दिन बाहेर तुला. ठेव पण. गावातली गाबडी बी या पाटलाची चेष्टा मस्करी करते. एका एकाला लाताच घालतो.
आप्पा कधी आला तुम्ही?
आत्ता झालो.
आणि बाहेर त्यांच्या खोलीत गेलेत का झोपायला? आम्हाला घरी तिकडे रानात सोडून आले ती.
नाही.
मी फोनवर बोलायच्या आत ते लगेच गायब झालाय. गेलाय कुठं नक्की?
अरे चिंगळे बायाला बियाला कुठं पेटवला बिटावला नाही ना?
नाही नाही, रानात गेलं, आम्हाला सोडून आले तिकडच.
तुझ्यावर माझा विश्वास नाही बाबा.
तुम्ही दोघं जरा शांत व्हा. आता फोन कुणाचा आलता?
अरे तो मँगो भाई कोण आहे? मँगो भाई
कोण मँगो बाई?
अरे ती गावातली पोरं मँगो भाई बोलतोय आणि पाच लाख द्या पिडतेच मला. हो परत फोन आला त्याचा, स्पीकरला टाकतो.
अहो काय नंबर आहे दाखव.
टुल्लू कलरला मँगो येतो या.
उचला उचला फोन उचला.
दो दिन के अंदर पैसा नहीं मिला, तेरा बच्चों को काट डालूंगा.
अरे अपना पाटिल को अपना ताकत दिखाना पड़ेगा भाई.
अहो कट केला फोन, परत लावा आपा फोन, परत लावा त्याला फोन. काय उलट पालट भैया गायब आहे आपला.
अरे फोन लागा ना, फोन लागा ना.
तुम्हाला मगाशी तेच सांगायला तो भैयाच गाव ना.
अरे भैया कुठे आहे? का भैयाचा बाजार केला तुम्ही?
अहो आम्ही तर मळ्यात गेलतो. मी सांगू का तुम्हाला काय झालं, आम्ही गेलो मळ्यात, ह्यो म्हणला की चावी राहिली घरी, तर आला चावी न्यायला.
हा.
चावी न्यायला मला आला फोन जानूचा, त्याला म्हणलं दोन मिनिटात आलो. माघारी जातो तर भैयाच नाही, मोबाईल फक्त गावला आम्हाला, बाकी काहीच नाही तिथं. शोधत शोधत आम्ही वाटणं आलो, घरी येऊन बघतोय तर भैया घरी गावनाच झालाय. मग आता करायचं काय?
सरपंचाचा नंबर कुठे गेला? सरपंचाला फोन लावतो पहिला.
अरे ह्या पाटलाच्या कुत्र्याचा फोन आलाय. यार कुत्रा असलं तरी पाटलाच आहे या, उचलला पाहिजे.
हॅलो सरपंच कुठे आहे?
हॅलो चिंगळ्या का र?
अहो इथं पाटलाच्या वाड्यावरून बोलतोय, मॅटर झाला या. अहो आम्ही रानात गेलतो मळ्यात पाटलांच्या, आम्ही तिघ जण बंडबा मी आणि भैया होतं. पण मी चावी आणा माघारी आलो आणि बंडबा तिथून साईडला गेला की भैया गायबच झाल्यात, गावानाच कुठंतरी काहीतरी विश्वाविषय झालाय वाटतं.
चिंगळ्याला का तुझी कामं कमी आणि नाटकं जास्त असती ती. अरे खरोखर किडनॅप केलाय का भैयाला? का त्या निरगुडी बाबा का फसवतो गावाला?
अहो राव सरपंच, चेष्टा तवा चेष्टा असती, नाही तर काय किती शिकला असतो माहिती आहे ना. मग या लवकर या लवकर. हा
बरं असू दे, त्या पवारपीठ हवालदारांना फोन लावतो आणि मी बी येतो वाड्यावर. त्या निरगुडी बाबागत काय घोटाळा घातलाय ते बघतोच. आलोच, ठेव.
अरे मुंबईला गेलो चार दिवस सुखानं राहायला, तुम्ही इथं डोंबाळच करून ठेवला.
अहो आम्ही मळ्यात गेलतो. अहो आप्पा आप्पा आप्पा, अहो काय झालं? अहो उठा की, अहो उठा की आप्पा. आईला ह्यांना काय झालं आणखीन पोरग गाव ना. आता ह्यांना काय झालं? चिंगळ्या चिंगळ्या, ए चिंगळ्या, आप्पा, अहो आप्पा, अहो उठा की चिंगळ्या. अरे कुठं गेलाय चिंगळ्या?
अरे काय झालं?
आप्पा, अरे कुठं बोंबलत फिरतोय? आप्पाला चक्कर आली, पाणी घेऊन ये.
गावात रे.
आप्पा आप्पा, अहो उठा की, काय झालं?
थांब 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 थांब.
ए, थांब, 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 चष्मा काढू दे बाबा.
चष्मा काढ.
अहो आप्पा काय झालं तुम्हाला? ऐकलं नक्की पोराच्या टेन्शन झालंय का बोबला गेलत?
पाणी प्या, पाणी प्या, पाणी प्या. झालं काय?
तुम्ही टेन्शन घेऊ नका, असलं मँगो टँगो बाहेर ना एका ठोक्यात पत्र्याला बेडावतो. लोड घेऊ नका आणि तुम्हाला चक्कर येऊन देऊ नका.
थांबा, मी केलाय,
तुम्ही आलाय मुंबईवरनं, आणखीन परत काय झालं ना आम्ही काय करायचं, पोरग शोधायचं का बापाला शोधू आणायचा?
मी केला सरपंचाला फोन येते ती.
आप्पा थोडं दमाने घ्या, आपण त्याला तागात उकरून काढू. आपण का हलकी माणसं आहे का?
पाटील, चिंगळ्याचा फोन आला मला, काय झालं?
आले सरपंच, आले. सरपंच बसा इथं बसा, त्यांना समजून सांगा, समजून सांगा, तुम्हीच बोला आता.
अरे काय झालं पाटील, तोंड पडले एवढं, काय झालं?
अहो सरपंच काय सांगायचंय, आम्ही गेलतो मळ्यात, तिथनं बायासाहेब गावना, आप्पाला आम्ही सांगितलं तर आप्पाला चक्कर आली.
होय पांडबा भैया एवढा पैलवान गडी कोणी डाव लावला म्हणायचं?
आता करायचं काय? अहो दोन मिनिटासाठी मी फोन आला म्हणून साईडला गेलो. अहो शून्य मिनिटात मधलं जानूचा फोन आला, फोनवर बोलून येतो. अहो, माघारी जातो तर कोणच नाही, फक्त मोबाईल गावला तिथं. आणि त्यात हे बोंबालतंय, मी काय करायचं एकट्यानं?
का तर तिच्या आईला.
आणि शोध शोध शोधला आम्ही, येताना बी बघितला, घरी आलो तर आप्पा तिथं, भैयासाहेब घरीच नाहीत. काय करायचं आता?
सरपंच आता माझा बघा मेंदू झाला ना, तुम्हीच तेवढा बायाला शोधून द्या आता.
अहो पाटील नका काळजी करू, फोन लावला मी पवार साहेबांना, येते ती लगेच.
सरकी मागे.
असं इथं उभा राहा.
आप्पा काय झाले?
अरे भैया गावाना.
अरे तो लहान आहे वे, आता कुठं चुकलाय ते गावल.
अरे दत्त्या, माझ्या डोक्याला ताप झालाय.
तू नाना थांबा जरा, हे टेन्शन मध्ये आहेत, सगळ्यांनी जरा शांत बसा, पवार साहेब येतात, मग आल्यानंतर बघू आपण.
अहो पण आमच्या समोर एकदा फोन लावा ना तुम्ही, एक तास झाला आम्ही हेच ऐकतोय, पवार साहेब येतात, कधी येणार?
अरे हो अरे हो, त्यांना काय कामं धामं नाहीत का?
अहो आम्ही टेन्शन मध्ये येते.
येत्याल येत्याल, दमा जरा दम काढा.
अहो कधी येत्याल?
अहो सरपंच, आज भैया गायब आहे, उद्या आम्हीच गायब होईल. या काहीतरी निर्णय लावा.
अहो येतील येतील, अहो काम असतील साहेबांकडे,
अरे हो, दम काढाल का नाही तुम्ही?
अहो पण तुम्ही फोन लावा, वेळ घालवू नका.
अहो येतच असतील हे काय, अहो येतील येतील.
अहो दिवस गेला अक्का, कधी येणार आहे ते? लय वेळ झालाय.
काय कालवा लावलाय रे?
हे काय आलं साहेब, नमस्कार नमस्कार
नमस्कार नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
बसा
एका एकाला टायरात घालून मारीन.
बसा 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 साहेब, बसा जरा बसा.
बसा बसा बसून घ्या, बसून घ्या, बस
साहेब तुम्ही इकडे इकडे बसा, इकडे बसा, बसा इकडे, हा, बसा बसा.
बसा.
पण तुम्ही गडबडीत बोलावलंय मला, पण नक्की काय विषय झालाय?
अव पोरं माळ्यात गेलेली आणि बाह्य पाटलांचा झाला गायब.
गायब झाला म्हणजे नक्की काय झालं?
बांडबा होता त्याच्यावर. अरे सांग की बांडबा.
अहो आम्ही गेलो मळ्यात, चावी राहिली म्हणून हे आलं घरी आणि मी राहिलो तिथंच. मला आला फोन म्हणून मी फोनवर बोलत दोन मिनिटासाठी लांब गेलो, माघारी येऊन बघतो तर मोबाईलच तिथं. आता काय करायचं?
भैयाची काय भांडणं कुणाबरोबर?
सत्तावीस वर्ष झालं मी त्या बरे, कुणाबर कधी नाही हो. फक्त एकदा विहिरीप होता, दत्तूनावर वाद झालता त्याचा, आणि चिंगळ्या पण होता.
कोण दत्तू नाना?
हे काय हे दत्तू नाना आणि हे चिंगळ्या हे दोघंच विहिरीत पोहत होते, ह्यांच्याबरोबरच वाद झालता आणि दोघांनी एकमेकाला धमकी दिली, एवढं मी माझ्या कानानं ऐकलंय. मग तुमचं तुम्ही बघा आता साहेब, ह्याच्या पलीकडे मला काही माहित नाही.
दत्तू नाना आणि चिंगळ्या तुम्ही दोघांनी गे, गेम नाही ना केला काय?
नाही हो साहेब, अहो ते पोर मला पोरासारखं आहे, ते हिरीवलं सोडून द्यायचं असतं, ते काय मनाला धरायचं असतं का? नाही नाही, तसलं काय नाही आपल्याकडं. हा?
अहो साहेब आम्हाला नाही काय माहिती, मी मोठी चावी आणायला आलेलो घरी माघारी.
चिंगळ्या वा खरं सांग सगळे काय असेल तर.
नाही आम्हाला नाही काय माहिती अहो.
तू आणि दत्तू नानांनी भया गावस्तवर माझ्या बरोबर राहायचं. गेल्या महिन्यात काहीतरी सीसीटीव्ही लावलेत ना गावात?
हो लावलेत लावले साहेब, सीसीटीव्ही आपल्या गावात आहेत, सर्व व्यवस्था आहेत. काय आपण चेक करू,
सीसीटीव्ही चेक म्हणजे काय? सरपंच चला आपण सीसीटीव्ही फुटेज चेक करू.
जाऊ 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 लगेच जाऊ.
चला
चला चला चला.
पाटील, ही बंदूक कशाला घेतली या?
खानदानी बंदूक आहे माझी.
साहेबांसमोर खाली करा.
किडनॅपर गावातलाच असणार आहे बरं का. त्या चिंगळ्याला आणि दत्त्याला जरा लक्ष ठेवलं पाहिजे. सरपंच आपण दोघंच जाऊन चेक करूया.
बरं बरं जाऊया दोघं.
हे बाकीचे तर थांबा.
हो हो हो.
साहेब तेवढी गाडी गावात आलेली एक टू व्हीलर दिसते, ती कोणाची आहे ती शोधलं पाहिजे पहिलं.
गाडी साहेब गावातली तर आमच्या नाही कोणाची, तसली गाडीच नाही गावात कोणाकडे.
साहेब बाहेरून कोणतरी आलेलं दिसतंय गावात,
गाडी आलेली दिसती, गेलेली दिसताना गावात ना.
त्याचा शोध लावला पाहिजे पहिला.
म्हणजे गाडी इथंच असणार आहे कुठंतरी, शोध लावूया.
ठीक
सरपंच, अहो ते पंचायतीचं लाईट बिल राहिलंय, कधी भरताय?
अहो चेक दिला दिलाय का आमच्याकडं, जमा होईल आजच्याला.
साहेब ओरडायला लागल्यात.
होईल होईल जमा होईल जमा होईल.
अहो सरपंच साहेब कसे झालेत गावात?
आता मी एक गडबड झाली गावात, पाटलाचं पोर झाले गायब, त्याच्यामुळे साहेब आलेत गावात.
कसली गडबड?
पाटलाच्या बायाला गायब केलाय कोणीतरी मळ्यातनं, त्याच्यामुळे आलेत साहेब गावात.
मी तिथं काम करत होतो रानात, पाटलांच्या मळ्याच्या अलीकडं.
हा बर हा
तेव्हा तिघ जण टू ट्वेंटी गाडी होती, तिघ जण आल्यात.
पाहिलं का?
तर ते सांगितलं आम्ही मँगो व्हायची माणसं आहे.
बर बर बर
मी त्या टायमिंगला त्यांना पाटलाच्या मळ्याचा ॲड्रेस दिला, मग ती तिघ जण तिकडे गेली.
बर
साहेब गाडी तीच असणार आहे, त्यांना सोबत घेऊ आपल्या.
सरपंच शंभर टक्के तीच माणसं असणार आहे.
बर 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 चला पाहूया.
थांबा पाटील, थांबा.
साहेब, आपण दोन भागात जाऊया. एक टीम इकडे जाईल, एक टीम, भाग मोठा आहे. चला तुम्ही माझ्यावर या.
चला साहेब.
पाटील, ह्या ऊसात आपण बघू.
नाही नको बाबा, उसात नको.
तुम्हाला
नको, मला बी वाटतो.
ए, चला पटकन.
काय चला चला.
बरं चला
जाता तर विहिरीत बघा पहिला.
पाटील, आमच्या हजेरी कमी, गावचे केस जास्त झाल्यात.
साहेब घ्या समजून.
अरे घ्या बसा, चला पटापटा.
चला ह्या ऊसात शोधू.
पाटील इकडे चला. चला चला इथे थांबा.
आयो मला बी वाटतंय बाबा.
माझ्यावर कोण येणार?
तुम्ही बांधा बांधून बघा.
हा ते योग्य चालेल, मी बांधा बांधा बघतो.
बाहेर तुम्ही कुठं जाऊ बाबा, तुझ्या कडेला चालतो. काय अवघड होईल गणित.
या इकडे माझ्या माग, माझ्या मागे वाट काढतो मी बरोबर. हो मागं हवं, थांबा, झाडं तिथं मागं या, हय, हय.
अरे चिंगळ्या लाका कुठं हे रस्ता काढलायस का?
या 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 साहेबांना निघाल ना.
अरे काय लाका तू लाका चिंगळ्या इकडून काढलायस कुठनं लाका?
अहो काय सांगू तुम्हाला साहेब, अर्धा तास आत जायला आणि एक तास बाहेर यायला तरी पोरग गावाना. आता शोधायचं कुठं?
बर, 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 बर. मी साहेबांना फोन लावतो, तिकडे काय कंडिशन आहे बघतो.
आपण आता दुसरीकडे बघू.
फोन. आता आम्ही कुठल्या उसात शिरणार नाही.
रस्ता का शेम झाला साहेबांचा.
बोला जातो, गावला का नाही? आम्हाला पण नाही गावला अजून. शोध चालूच ठेवा. कसल्या परिस्थितीत आज गावलाच पाहिजे.
साहेब, तुझ्या उसात लय डुकर आहेत आणि बाद मस्त आहेत.
भरपट केली आपली.
सगळं शिवार धुंडलेलं का? मग काय बाह्या गावा ना गायब केला वाटतं बाह्याला तुमच्या.
त्या आयला लय पावसानं लय हे केलं. काय म्हणतोय साहेब, हे बघा पुढे शेड दिसतंय या.
हा.
काय झालंय, माझा हे उपास कायच खाल्लं नाही, लय तहान लागली या. तुम्ही बी पाणी पिया. चला बघू पाणी तरी मिळतंय का तिथं.
चला बघूया.
सोयाबीन तुडव का हंगल मालक आपल्याला.
पोलीस आ रहा है, भागो.
काय झालं? कुणी केलंय?
डोळा उघडा, डोळा सुद्धा झालाय.
कुणी केलं?
ए, बाया पाटला त्यांनी बांधले.
अ, तुमच्या तोंडात दुर्वण कोणी केलं?
सुट्टी नाही. कोण होती काय माहिती आहे. डोळा उघडा ना.
दुर्वणच झाले डोळ्याचं.
सुट्टी नाही, बाह्या पाटला त्यांनी मारले.
बया बया बेकार झाली. थांबा थांबा, मी आलो सगळ्यांना घेऊन येतो.
अरे भाड्या इकडे मला सोड पाहिला.
अरे हो हो, चालू चालू, थांबा थांबा सोडतो.
सोड लवकर. आप्पा कुठे आहेत?
हो बोलावलं बोलाव तुम्ही सगळ्यांना. थांबा थांबा, करतो करतो भैया, थांबा.
आप- अरे बांडबा कुठं गेला सोडून मला दिसणार काय.
लागले लागले लागले, थांबा थांबा, सोडतो मी तुम्हाला.
सोड सोड लका लका.
अय I I I बेकारी झाली, किती मारलंय.
धरा, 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 धरा.
धरा, धरा लवकर.
लवकर.
आले का चिंगळा तू इकडे हे वय.
ए दत्तून आले तर सोडा.
अरे काय लेका, तुला सांगितलं ना नडत जाऊ नकोस कुणाला, कसं मस्ती हे तुला बी.
हात सोडा माझं. अहो हात सोडा. अहो नाही परत.
हा
सोडा सोडा लवकर सोडा. डोळा सुद्धा लावा माझा. हात सोडा की, हात सोडा माझं.
थांब. अरे जरा मोठ्या माणसाची कदर करत जा.
अहो अहो नाही लय मारले मला तुम्ही ना.
हा?
अय गो अहो, दत्तू
चल
दत्तुराना केलं या.
तुम्ही बरं झाला. अरे दत्तू ना
आ, थांब थांब थांब, रडू नको आता, चल
परत नाही बरं काय, पण ते तिघांना सुट्टी नाही. कोण होती ती?
बर असू दे, बघू आपण कोण आहेत ती.
काय गो पायाला लागले हो.
बर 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 चल आता, आता चल.
काय गो चिंगळे नीट धर की अरे.
अरे चेंगड्या त्याला सोडू नको.
भैया आम्हाला सोडून तुम्ही गेला कुठं?
दत्तू ना ना धरा.
हा धरलाय मी, धरलाय तुला, चल.
आप्पा
भैया लाडलाय, आप्पा थांब.
आप्पा इकडे या, आप्पा.
आल्या का आल्या का आल्या का, बघ बघ बघ.
मारले आप्पा आप्पा. अहो आप्पा लय मारले. अहो ते तिघ जण होते, तिघ जण का सुजावले, तोंड बी सुजावले, पाहायला लागले. मँगो बाई कोणतरी तिच्या माणसं होती ती.
थांब तू, मँगो बाय बिंगो बाय सर्व बघू आपण.
दवाखान्यात चल पहिला. चला चला दोस्तो ना, चला की नाही आम्हाला. अहो, काय
चला चला चल चला.
काय हातात घेऊ नका, काय असेल ते कोर्टात.
त्याला सुट्टी देऊ नका.
नाही सुट्टी देत, कोर्टात काय असेल ती.
बर बर.
खाली बसा, खाली बसा इथं.
साहेब, यांना सुट्टी देऊ नका, सोडू नका यांना.
बसा खाली.
ह्यातला मेन कोण आहे?
यातला कोण आहे मेन?
मेन कोण?
आम्ही पोलीस तुमच्या रक्षणासाठीच आहे. जाधव साहेब, यांना ताब्यात घ्या.